पैठण शहरातील रंगारहट्टी गल्लीतील कालिका माता नवरात्र उत्सव समितीच्या वतीने नवरात्र उत्सव शुभपर्वावर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून देवीच्या प्रतिमेची मिरवणूक काढून कालिका देवीची रंगारहट्टी चौकात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
मिरवणूक भाजी मार्केट चौक, सुतारपार चौक, दुर्गावाडी चौक, मामा चौक, काळा पहाड चौक मार्गाने काढण्यात आली. मिरवणुकीत महिला भगव्या साड्या, भगवा फेटा परिधान करून चौका चौकात ढोल ताशाच्या गजरात विविध प्रकारचे खेळ खेळत आनंदोत्सव साजरा करीत कालिका देवीचा जय जयकार केला. लहान बालक बालिकाही मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मिरवणुकीत महिलांनी देवीच्या आरत्या, भावगीते, भारुडे म्हणत हा नवरात्र उत्सव 9 दिवसाचा आहे. या नवरात्रात उत्साहात मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रसाद खिस्ती यांनी दिली. Gautam Bankar, MCN news, Paithan.